आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोंडलीची भाजी बनवणार आहोत. तर तोंडलीची भाजी बनवण्यासाठी मी इथे साधारणतः एक पाव तोंडली घेतलेली आहे आणि इथे साधारणतः 50 ग्राम मसूरची डाळ घेतलेली आहे. त्याबरोबरच एक कांदा, टमाटर आणि थोडासा कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि इथे मी थोडा जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर मी आता इथे घेत आहे सुके मसाले. सुके मसाल्यांमध्ये आपल्याला लाल मिर्च पावडर घ्यायचा आहे 2 चम्मच. त्यानंतर आता आपल्याला इथे 1 चम्मचपेक्षा थोडा कमी मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी हळदी पावडर घ्यायची आहे आणि अर्धा चमच धनाकूट घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपण जी मसूरची डाळ घेतलेली होती ही मसूरची डाळ छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बघू शकता आता आपण ही मसूरची डाळ धुवून घेऊया. मसूरची डाळ धुवून झाल्यानंतर हिला 5 ते 10 मिनिटांसाठी भिजवत ठेवायचं आहे पाणी टाकून. आणि त्यानंतर आता आपण जे आपण तोंडल्या घेतलेल्या होत्या ह्या तोंडल्या कापून घेऊया. बघू शकता तोंडल्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी घालूया. त्यासाठी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला तिथे हे कांदे टाकून घ्यायचे आहे. कांद्यांना छान असं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये 2-3 लसणाच्या कड्या टाकून घेऊया. यांना सुद्धा छान असं परतून घेऊया आणि टमाटर, कांदे, लसूणच्या कड्या शिजू देऊया. ते शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपल्याला हे सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत, जे आपण लाल मिर्च पावडर वगैरे घेतलेले होते ते. आणि या सुक्या मसाल्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ही भिजवलेली मसूरची डाळ टाकून घ्यायची आहे. आपण याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता या डाळीला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि या डाळीला सुद्धा छान असं शिजू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये ह्या तोंडल्या टाकून घ्यायच्या आहे. तोंडल्या टाकल्यानंतर त्या तोंडल्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया. बघू शकता थोडं थोडंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी आपण ॲड केलेलं आहे. आणि आता यांना झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे 15 मिनिटांसाठी. 15 मिनिटांनंतर बघू शकता डाळ व तोंडल्या छान असे शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही डाळ व तोंडल्याची भाजी आपली रेडी झालेली आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घेऊया. भाजी रेडी झालेली आहे, गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय मस्त अशी तोंडल्याची भाजी रेडी झालेली आहे. मसूरची डाळ याच्यामध्ये टाकल्यानंतर याची चव आणखीन खूप वाढते, खूपच tasty लागते ही भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता काय झणझणीत आपली डाळ तोंडल्याची भाजी रेडी झालेली आहे. एकदा तरी नक्की बनवून बघा, खूपच tasty लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.